मित्रांनो, समोरच बघू शकता एक चांगला असा फिटनेस मध्ये बैल आपल्या वेगाच्या जोरावर सर्वांना वेड लावतो असा बाजी. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
आज हा बाजी बैल घेऊन आलाय. सकाळी किती वाजता निघेल?
सकाळी 11 वाजता निघालो होतो घरून.
दादा, बाजी बैल आज चांगला असा पळतो. पैरा वगैरे कोण आहे?
पहिला साईडचा कोसलेवाल्यांचा मोठे आहे.
दादा, नक्कीच मोठे आणि बाजी पळणार आहे. बाजी आपला कुठून खरेदी केलेला?
बाजी हा 40 गावावरून गेले.
दादा, बैलाचे साधारण म्हणजे किती रक्कम रक्कम वगैरे?
रक्कम माहित नाही, शेटला माहित आहे.
दादा, नक्कीच बाजीना चांगला असा पळतो. कोणत्या साईडून आणि कोणती फाटी वगैरे पळतो कोणत्या?
चारी खांदी, चारी साईडून पळतो, दोन्ही साईडून पळतो.
दादा ना, बैलाची पण एक कोणती तरी चांगली अशी फाटी लक्की असते. आता बाजीची कोणती अशी लक्की फाटी आहे का तिथं गुलाल पडतच नाही?
डावी. डावी फाटी.
डावी फाटी. आणि मैदान कोणतं आहे आता का तिथे बैलाची हरत नाही होत?
उंबरवेडा आहे.
उंबरवेडा म्हटलं ना का पब्लिकची डिमांड म्हणजे उंबरवेडा. आपल्या या मैदानाबद्दल काय बोलू शकतो?
मैदान खूप अतिशय चांगलं नियोजन असतं.
दादा, बैल ना किती जाती असताना घेतलेला? आदत होता का म्हणजे आता कसा?
आदत होता.
आदत पासून त्याला घडवण्यापासून अशी खूप मेहनत आहे. आता साधारण किती जाती आहे बैल?
आता 6 दात झाला बाई.
6 जाती. जेव्हा बैल आणले तेव्हा पहिला फेरा वगैरे म्हणजे त्याचा गुरु कोण आहे सांगू शकतो का?
गुरु हरण्या.
हरण्या का? त्याच्याबद्दल काय बोलू शकतो?
किरण देसलेचा.
दादा, नक्कीच ना कुठेतरी गुरु पण चांगला लागतो आणि त्याच्या पावलावर ठेवून शिष्य पण असा बलकट लागतो ना का चारी खांदे शिकवलं बैलाला. याच्यावर दादा कुठेतरी म्हटलं ना सुट्टी मेकर पण चालक लागतात आणि ड्रायव्हर म्हटलं तर ड्रायव्हर तर एकदम उत्तम लागतो. सुट्टी मेकर आणि ड्रायव्हरांच्या बद्दल काय बोलू शकतो?
सुट्टी मेकर आमचा मठचा सागर गायकर आणि ड्रायव्हर आमचा हुकमी अक्का गिरीश ड्रायव्हर गोरलेकर.
दादा, गिरीश ड्रायव्हर म्हटलं ना बघा ना एकदम युवा ड्रायव्हर आहे आणि चालकपणा म्हणजे ना कशी गाडी म्हणजे पाकली का दुसऱ्या साईडला गेली ना कशी आणायची समोरून गाडी आणि जाग्यावर कशी गेम करायची ते गिरीश ड्रायव्हर कडून शिकायचं. काय बोलू शकतो गिरीश ड्रायव्हर?
गिरीश ड्रायव्हर म्हणजे एक हुकमी अक्का आहे, त्याचा नादच नाही.
नादच नाही ना. दादा, साधारण असे आता बघा ना बैलाचा प्राइस पण नाही जात. 10,000चा वासरू असू दे का लाखाचा वासरू असू दे, बैल आपले हौस करतो कुठे ना कुठे तरी. घरच्यांचा पण सपोर्ट लागतो आणि बैलगाड्या क्षेत्र म्हटलं की पैसा पण खूप लागतो या क्षेत्रामध्ये. घरच्यांचा कसा काय सपोर्ट असतो या नादाबद्दल?
घरच्यांचा एक नंबर सपोर्ट आहे आपल्याला, त्यामुळे नादात उतर.
दादा, साधारण ना या बैलगाड्या क्षेत्रामध्ये बैलाला खूप खुराक पण लागतो, गाडी भाडा त्याला म्हणजे इथे दोन पैसे जास्त असू दे कमी असू दे, बिंजोडला गाडी असो का जमुलीला असो, पण दोन पैसे लावायलाच लागतात कारण गाडी भाडा, पोरांचा खर्च. साधारण एका महिन्याचा खर्च वगैरे किती असतो बैलांचा?
एका महिन्यात तर सांगता येत नाही, चालूच असतात. काय लागला खुराक, काय बैलाच्या लागला जखम झाली ती पैसे काय.
दादा, नक्कीच तू बोलतो ना जखम वगैरे, आता ना या महिन्यामध्ये म्हणजे एवढं वाईट वाटतं की आपल्या मुंबईमधले एवढे चांगले चांगले बैल होते ना, ते काही कारणाने म्हणजे अक्षरशः अक्षरशः लढू येतं शपथ, असं कोणचं होऊ नये एवढे बैला ह्या झाल्यात ना, म्हणजे एकदम वाईट वाटतं आपल्या बैलांचा. मी शेतकऱ्यांना सांगतो, आपल्या बैलांची काळजी घ्या. लंपी सारखा असा आजार आहे, म्हणजे जेवढे आपण काळजी घेतो ना आपल्या माणसाची, त्याच्यापेक्षा गाडा मालक आपल्या बैलाची म्हणजे काळजी घेतातच. तुम्ही कशी काय काळजी वगैरे घेता बैलांची?
आम्ही सकाळी उठल्यापासून खुराक पाणी चालवणे, व्यायाम असतो याला.
दादा, पावसाळ्यामध्ये आपला बैल घाटावर असतो का मुंबईला?
नाही, घरीच.
घरी घरी असला काय एकदम चांगला.
हा.
घाटावर का नाही पाठवत म्हणजे याचा कारण?
गाठवणे आपली व्यवस्था नीट होत नाही बैलाची. घरी कसं आपल्या लहान पोरासारखा सांभाळतो आपण.
दादा बघा ना, बैलाचा म्हणजे आता तुम्ही एवढे चांगले असे बैल देता, बैल पण एकदम शांत आहे. बैलाचा घरी स्वभाव कसा असतो ना मैदानात स्वभाव वगैरे कसा असतो?
घरी शांतच असतो बैल.
ना मैदानात आल्यावर?
मैदानात तर लय मार्क.
मैदानात एकदम डेंजर. दादा ना, बाजी बैल हा कोणकोणत्या पायऱ्यात पळाला आणि कोणकोणत्या मैदानात पळाला?
पहिल्यात चिराटवाडचा श्यामा, तर मोत्यामध्ये पळणार आहे आज. तर खूप बैल झाले.
दादा, आजचा हा मोत्या सरपंच ग्रुप 38 38 कसं काय नियोजन घडून आलंय आजचा?
नियोजन रात्रीच झालं. फोन केला तर एक आम्हाला पैरा पाहिजे, एक शब्दावर. घरची माणसं आहेत.
दादा, लगेच म्हणजे बैलगाड्या क्षेत्रामध्ये म्हटलं ना की आपल्याला मित्र परिवार भरपूर लागतो, कारण बैलाला चांगले चांगले पैरे पण पाहिजे, चांगल्या चांगल्या उजेडामध्ये पण बैल यायला पाहिजे. ना घरच्यांचा म्हणजे आता बघ ना, ह्यो छोटासा मुलगा आहे, त्याच्याबद्दल घरच्यांचा आता काय बोलतात बैलगाड्याचं क्षेत्र वाईट आहे ना, काय बोलतात चांगलं आहे, त्याच्याबद्दल काय बोलू शकतो तू?
बैलगाड्याचं क्षेत्र चांगलंच आहे, फक्त थोडा पण ह्याच आहे, तेवढं चालतंय.
म्हणजे काही काही बघा ना, काही कशा मैत्रीपूर्ण गाड्या झाल्या, मैत्रीपूर्ण गाड्या बॅनरवर टाकतात आणि नंतर बादशाह वाघ असं करतात, ते करू नका.
हा.
आपला बैलगाडा क्षेत्र आहे, कितीतरी जण या बैलगाडा बंदी होती, त्यामुळे आपल्याला पंढरी शेठ फडके स्वर्गवासी झाले, त्यांच्यामुळे आज कुठेतरी आपल्याला परवानगी हटली बैलगाड्याची आणि त्यांच्यामुळे आज बैलगाडा क्षेत्र एवढे चांगले चांगले नंदी नंदी आता बघ ना, कालचा का परवा दिवशीचं उदाहरण घ्या, जे आपले राजा 42 लाखाला गेला, गरीबाच्या बैलाला चांगली अशी किंमत येते.
विष्णू.
या चांगल्या चांगल्या मुंबईचे पण खरेदी करतात. आणि दादा, बैलाला अशी प्राइस वगैरे म्हणजे असे कोणी लावलेले का का आम्हाला द्या?
हा, मागितले होते पण नाही ग, द्यायचंच नाही.
तरी साधारण दादा किती प्राइस वगैरे गेली बैल?
गेलती 12 लाख केलती, पण नाही द्यायचं.
मित्रांनो बघू शकता, 12 लाख बैलाची किंमत केली, पण आपल्याला जी वस्तू लागली ती परत लागेल का नाही लागणार याचा भरोसा नाही. महादेवाचा आशीर्वाद आहे म्हणून एवढी चांगली अशी किंमत पण आली. तर दादा नक्कीच आजचा गुलाल वगैरे घेऊन जा आणि तुझा अनमोल वेळ दिल्याबद्दल मला धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला पण, असंच सपोर्ट करीत राहा.
धन्यवाद.